आमच्या इथलं शेती बघा. हे कडुनिंबाचे झाड आहे. म्हशी कसं चरायला आलेलं आहे. त्या बाजूला बिल्डिंग पण आहे. ते लाल फुलं किती छान दिसते. इथं मुलं क्रिकेट वगैरे खेळायला येतात, लपंडाव खेळायला येतात. ह्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे, खूप छान आहे. नारळाचं झाड, ढग कसं हे केलेलं आहे. इथं पण आंब्याचे झाड आहे. इथं मुलांच्या हॉस्टेल बांधलेलं आहे. म्हशी पण उन्हात कसं चरत बसलेले आहेत. ते लाल फुलं तरी खूप सुंदर आहे.